भारतीय स्वराज्याच्या संकल्पिका राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जन्मोत्सव सोहळ्याचे औचित्य साधून रजत नगरी खामगाव ते ती मातृतीर्थ सिंदखेड राजा संस्कार ज्योत यात्रेचे मोठ्या उत्साहात प्रस्थान झाले श्री छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे नवनिर्वाचित नगराध्यक्ष अर्पणा फुंडकर यांच्या हस्ते ज्योत प्रज्वलित करण्यात आली यावेळी परिसरातील शिवप्रेमी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते राजमाता जिजाऊ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि त्याग मूर्ती माता रमाई यांच्या महान कार्यांचा आणि संस्काराचा वारसा घराघरापर्यंत पोहोचवणे हा या यात्रेचा मुख्य उद्देश आहे अन्यायी राजवटी विरुद्ध स्वराज्यांचे स्वप्न पाहणाऱ्या जिजाऊ स्त्री शिक्षणाची मुहूर्त मेड रोवणाऱ्या सावित्री आई कुशल प्रशासक अहिल्या देवी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षात सावलीसारखी साथ देणाऱ्या माता रमाई यांच्या विचारातून समाज सुखी आणि स्वाभिमानी व्हावा अशी संकल्पना या यात्रेमागे आहे ही।, ही यात्रा सकाळी खामगावातून निघालेली ही ज्योत यात्रा आमडापूर चिखली देऊळगाव राजा मार्गे शिंदखेड राजा येथे पोहोचणार आहे या मार्गावर विविध ठिकाणी यात्रेचे स्वागत करण्यात येत आहेत रयत सुखी समाधानी स्वाभिमानी आणि कृतिशील व्हावी हाच या संस्कार ज्योत यात्रेचा उद्देश आहे या सोहळ्याला खामगाव शहरासह परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली असून जय जय जिजाऊ जिजाऊ घोषणाने परिसर गेला सर्वप्रथम तर मी राजमाता यांना नम्र अभिवादन करते दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपले रजत नागरी खामगाव ते सिंदखेड राजा ही संस्कार ज्योत आपण घेऊन जात आहोत या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते खामगाव नगरीत हा एक उत्सव म्हणून साजरा केला जातो आणि सिंदखेड राजा येथे पोहोचून तिथे अभिवादन करून पुन्हा राजा खामगाव येथे आपली ही यात्रा संपूर्ण होते आणि तिथे खामगावात देखील या यात्रेचे खूप उत्साहाने स्वागत केले जाते मी पुन्हा एकदा राजमाता जिजाऊ महासाहेबात वंदन करते आणि शुभेच्छा धन्यवाद विश्वमाता राजमाता जिजाऊ महासाहेब यांचा दोन हजार पंच सव्वीसचा जन्मोत्सव सोहळा मातृजीचा बुलढाणा जिल्ह्यामध्ये अतिशय हर्षोल्लासात आणि आनंदाने साजरा होतो त्याच अनुषंगाने हा जन्मोत्सव सोहळा खामगाव शहरात पण अतिशय उ हर्षउल्लासात साजरा होतो मागील चार मागील तीन वर्षापासून तर हे चौथ्या वर्ष यावेळेस राजमाता महासाहेब यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त खामगाव शहर रजतनगरी खामगाव ते मातृजीचा सिनखेड राजा अशा या भागातून राजमाता जिजाऊ अहिल्या सावित्री रमाई संस्कार ज्योत यात्रेचं आयोजन या भागातून केलं जातं या मातांचे संस्कार संपूर्ण विश्वाला वंदनीय आहेत हे वंदनीय संस्कार घराघरापर्यंत पोचावेत त्यांनी केलेलं कार्य हे प्रत्येकाच्या हृदयात रुजायला पाहिजे हाच या संस्कार ज्योत यात्रेचा एकमेव उद्देश असून ही ज्योतयात्रा रजतनगरी खामगाव ते उदयनगर अमलापूर चिखली देऊळबा महिश देऊळगाव राजा मार्गे मातृ इथं सिनखेड राजा या ठिकाणी पोच पोचणार आहे आणि त्या ठिकाणी जी संस्कार ज्योत आहे ही राजमाता जिजाऊ महासाहेब यांच्या जन्मस्थळी समर्पित होऊन तिथून महासाहेबांचे आशीर्वाद दर्शन घेऊन ती ऊर्जा ज्योत घेऊन नंतर बारा तारखेला खामगाव शहरात सायंकाळी आठ वाजेपर्यंत पोहोचणार आहेत आठ वाजता खामगाव शहरातील ज्योत पोहोचतात शहरातील प्रत्येक चौका चौकात या ज्योत यात्रेस अभिवादन करण्याकरता व स्वागत करण्याकरता हजारोच्या संख्येने या ठिकाणी शहरातील नागरिक चौकात या ठिकाणी जमलेले असतात असा हा जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ततेचा संस्कार ज्योदयात्रेचा उपक्रम दिवसेंदिवस या उपक्रमाला जनतेचा सहकार्य आणि साथ मिळत आहे भविष्यातही असं सर्वांचं सहकार्य आणि साथ या संस्कारात्रेला मिळेल ही आशा व्यक्त करतो जय जिजाऊ जय शिवराय